नमस्कार, मी सविता. माझ्या समृद्ध कला क्लासमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण संस्कार भारती रांगोळी म्हणजेच गालिचा रांगोळी कशी काढावी ते शिकणार आहोत. रांगोळी चांगली येण्यासाठी ती प्रथम चाळून घ्यावी लागते. त्यातील जे जाडसर कण किंवा खडे जे असतात ते वेगळे करावे लागतात, म्हणून मग नंतर रांगोळी बोटातून व्यवस्थित पडते. हे बघा, एक कण वेगळे कर. आज आपण रांगोळीतील बिंदू हे चिन्ह कसे काढावे ते शिकूया. हाताची पाची बोटे जवळ घेऊन हे अशी आणि या बोट पाची बोटातून हळूहळू रांगोळी सोडूया. थोडी रांगोळी सोडल्यावर छोटे बिंदू काढता येतात आणि जास्त रांगोळी सोडल्यावर मोठे बिंदू काढता येतात. ह्या अशा प्रकारे हे छोटे छोटे आणि मोठे बिंदू काढण्याचा सराव करायचा आहे. जेवढी जास्त रांगोळी सोडाल तेवढी तेवढा मोठा बिंदू येईल आणि जे थोडी थोडी रांगोळी सोडली तर छोटा बिंदू काढता येईल. आणि बिंदूवर टोक आलं पाहिजे तरच तो बिंदू चांगला येतो. बिंदूमुळे रांगोळी पूर्ण होते. बिंदू म्हणजे रा मातृत्वाचे प्रतीक. बिंदू म्हणजे बीजाचे प्रतीक. तसेच बिंदू म्हणजे स्त्रीच्या सौभाग्याचे म्हणजेच कुंकवाचे प्रतीक. अशा प्रकारे बिंदूंचा रोज सराव करत चला. आता या पुढील जे चिन्ह आहे ते आपण पुढच्या भागात पाहू. धन्यवाद.